मी नारायणगावमध्ये एक स्पेशल बिटल फार्मचं फार्म ओपन केलेलं आहे. त्यामध्ये मी प्युअर बिटल शेळीचं संगोपन करतो. तो छोटंसं उदाहरण देतो. हा जो ब्रीडर आहे, पाहू शकताय सर, 2 दात आहे, साईडचे दुधाचे दात असतात.
ओके. हां.
म्हणजे हा जो ब्रीडर आहे हा फक्त 12 महिने वयाचा आहे. ही जी पाट आहे सर, या तुलनेमध्ये आता तुम्हाला हे पण दाखवा ग्राहकाला जवळून, 2च दातावर आहे पूर्ण फक्त. तर पाठीचं वजन 50 किलो आहे जवळजवळ सर. सर मला सांगा, 50 किलो शेळी व्हायची गावरान म्हणलं तर 3 शेळ्या वजनामध्ये बसतील.
ओके.
या तुलनेमध्ये जर आपण व्यवस्थित काम केलं, चांगलं केलं, तर अशा वाघासारख्या आपण शेळ्या पाळल्या तर सर आपल्याला साहजिकच आहे अशा शेळ्यांची पिल्लं सुद्धा एक प्रॉफिटेबल राहतील. एक 5 ते 6 प्रकारचे व्हॅक्सिन असतात वार्षिक योजनेमध्ये. ते व्हॅक्सिन जर केली तर शेळीचे 100% मधले 95% आजार दूर होतात.
ओके.
नॉर्मल वातावरणानुसार व्हायरल आजार राहतात. सर्दी असेल, ताप असेल, शेळीला खात नसेल तर त्याला नॉर्मल इंजेक्शन तुम्ही कव्हर करू शकता. नवीन शेड बांधताना शेतकऱ्यांनी आव्वाचा सव्वा खर्च न केला पाहिजे. यूट्यूबचे व्हिडिओ 100% पाहिले पाहिजे, पण त्यातून तुम्हाला तुम्ही मार्मिक आणि व्यवस्थितरित्या जी तुम्हाला माहिती योग्य वाटत तीच घेतली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिलेली आहे नारायणगाव येथे असलेला प्रकाश चव्हाण सर यांच्या चव्हाण गोट फार्मला. मित्रांनो, या गोट फार्मवर प्रॉपर बिटल जातीमध्ये शेळ्यांचं संगोपन केलं जातं. हे संगोपन कशा प्रकारे केलं जातं आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे विक्रीसाठी बिटलच्या पाटी आणि बिटलचे बोकड विक्रीसाठी असतात, ते कशा प्रकारे आहेत, त्याचबरोबर इतर साऱ्या गोष्टींची आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभार आहे. मित्रांनो, आपल्यासोबत चव्हाण गोट फार्मचे प्रकाश भाऊ चव्हाण आहेत. सर आज आपल्याला त्यांच्याकडे असणाऱ्या शेळ्यांबद्दल माहिती देतील.
माझं नाव प्रकाश बाळासाहेब चव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, माझं नारायणगावमध्ये बिटलचा स्पेशल फार्म आहे. माझा मोबाईल नंबर देतो 9923021212, 9696821616.
आणि आपण कशामध्ये काम करतोय प्रॉपर?
आपण प्रॉपर बिटल पाठीमध्ये काम करतो आणि ब्रीडरमध्ये. तर मित्रांनो, मी नारायणगावमध्ये एक स्पेशल बिटल फार्मचं फार्म ओपन केलेलं आहे. त्यामध्ये मी प्युअर बिटल शेळीचं संगोपन करतो. तर माझ्या मार्केटच्या अभ्यासानुसार अशी एक गोष्ट लक्षात आलेली की वजनवाढ वगैरे चांगली असेल किंवा पिल्लांना दूध, शेळीला दूध चांगलं असेल तर साहजिकच आपल्या पिल्लांची वजनवाढ वगैरे चांगली होती. ह्या दृष्टीने मी शेतकऱ्यांचा किंवा तरुण वर्गाला एक सल्ला देऊ इच्छितो की प्रत्येक आपण जे तरुण वर्ग आहेत त्यांनी एक विचार करून कामकाज केलं पाहिजे का जेणेकरून आपल्याला त्यामधून 2 पैसे मिळतील किंवा आपल्या कुटुंबाचा उद्धार चांगला होईल. ह्या तुलनेत आपण इथं बिटलचं कामकाज चालू केलंय सर.
ओके सर, बिटल ही जात, बिटलच जात का निवडायची?
बिटल जर ना आज निवडायची म्हणलं तर सर आज आपण तिसऱ्या चौथ्या वेताची शेळी धरली, आपण 2-3 वर्षाची उस्मानाबादी असेल, बाकीची असेल, तर त्या तुलनेमध्ये यांच्या 12 महिन्याच्या शेळीचं जे वय असतं तर 12 महिन्याची पाट तेवढं वजन घेते. म्हणजे जेवढं ती 3 वर्षाची 4 वर्षाची शेळी वजन देते तेवढी ती 12 महिन्याची पाट देते. आणि बकरीदला आज सगळ्यात जास्त बिटल बोकडाची मागणी आहे. आणि शिवाय आपण जर बिटल ब्रीडरची गावरान शेळी जरी क्रॉसिंग केली तरी रिझल्ट खूप छान येतो सर.
ओके. आता शेळी खरेदी करताना कोणत्या गोष्टी पाहून शेळी खरेदी करावी?
बरेचसे हा खूप सर तुम्ही महत्त्वाचा प्रश्न विचारला. शेळी जर आपण खरेदी करायची म्हणलं तर शेळीचे पहिले त्या तरुण वर्गाला माहिती पाहिजे का शेळीची जात, शेळीचं वय हे कसं ओळखलं गेलं पाहिजे, शेळीचं बॉडी ठेवण कसं असलं पाहिजे. तर आपण त्याच्या दातावरून एक प्रकारचं वय ठरवलं जातं. 12 महिन्याचं असेल, 24 महिन्याचं असेल, किती महिन्यात लागवड योग्य पाठवते, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात आल्या पाहिजेत किंवा अनुभवी माणसाला घेऊन आपण शेळीची खरेदी केली पाहिजे.
ओके. आता एखादी शेळी बघून आम्हाला उदाहरण देऊ शकता का?
तर सर आता मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. हा जो ब्रीडर आहे पाहू शकता सर, 2 दात आहे, साईडचे दुधाचे दात असतात.
ओके. हां.
म्हणजे हा जो ब्रीडर आहे हा फक्त 12 महिने वयाचा आहे. ही जी पाट आहे सर, या तुलनेमध्ये आता तुम्हाला हे पण दाखवा ग्राहकाला जवळून, 2च दातावर आहे पूर्ण फक्त. तर पाठीचं वजन 50 किलो आहे जवळजवळ सर. सर मला सांगा, 50 किलो शेळी व्हायची गावरान म्हणलं तर 3 शेळ्या वजनामध्ये बसतील.
ओके.
या तुलनेमध्ये जर आपण व्यवस्थित काम केलं, चांगलं केलं, तर अशा वाघासारख्या आपण शेळ्या पाळल्या तर सर आपल्याला साहजिकच आहे अशा शेळ्यांची पिल्ले सुद्धा एक प्रॉफिटेबल राहतील.
ओके. सर बिट्टलमध्ये काय काय वैशिष्ट्य असतं?
बिटलमध्ये सर लांब कान हवे, रोमन नोज हवं, शिंग जे आहेत असे वर वगैरे गेलेले नाही पाहिजेत, शिंग पाठीमागे गेलेले पाहिजेत.
ओके. ओके. पाठीमाग.
हां, चांगले वंशवाळी शेळी असेल तर त्याला कांबळ वगैरे पाहिजे.
ओके. बरोबर.
बॉडी स्ट्रक्चर हे लांब लचक असलं पाहिजे, आखूड नाही असलं पाहिजे, कारण आखूड शेळ्या तर आपल्या भागात पण खूप भेटतात.
मोठं पाहिजे. बरोबर.
आणि हिचं मूळ जे जन्मस्थान आहे हे पंजाबचं असून त्यामुळं जो व्यापारी व्यवस्थित संगोपन त्यांचं करतो, व्यवस्थित वॅक्सिनेशन करतो, अशाच व्यापारी करून फार्मनी शेळ्या खरेदी पण केल्या पाहिजेत.
हां. ओके. सर आता शेळ्या आपण फार्मवरून खरेदी करून घेऊन गेल्यानंतर काय काय काळजी घेतली पाहिजे?
सर आपण एक 5 ते 6 प्रकारचे व्हॅक्सिन असतात वार्षिक योजनेमध्ये, ते व्हॅक्सिन जर केले तर शेळीचे 100% 95% आजार दूर होतात.
ओके.
नॉर्मल वातावरणानुसार व्हायरल आजार राहतात, सर्दी असेल, ताप असेल, शेळीला खात नसेल तर त्याला नॉर्मल इंजेक्शन तुम्ही कव्हर करू शकता. परंतु ET, goatpox, FMD, PPR हे व्हॅक्सिनेशन करणं खूप गरजेचं असतं.
ओके. आणि त्याच्या व्यतिरिक्त शेळीची लागवड कधी करायची?
शेळीची लागवड आपण 7व्या महिन्यात विली नाही पाहिजे हा हिशोब धरायचा.
हां.
शेळी 5 महिन्याला येते, म्हणजे 150 ते 155 दिवसाला येते. साधारण आपला 5वा महिना हुकला, 7वा महिना हुकला पाहिजे, क्योंकि ज्या वेळेस त्याला पाऊस पडतो त्यावेळेस त्या पिल्लांचं संगोपन वगैरे व्यवस्थित होत नाही, पिल्लं आजारी पडतात, त्यामुळं वेणाचा जो काळ आहे पावसाळ्यात तो हुकला पाहिजे.
ओके. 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 आणि आता या ज्या लहान पाटी असतात तर लागवड म्हणजे कधी केली पाहिजे त्यांची?
बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, कारण लोकांचं म्हणणं असं होतं 5-6 महिन्याच्या पाठी हिटवर येतात, लोक मिटिंग करून टाकतात, परंतु त्या पाठी लावल्या नाही पाहिजे.
हां.
शारीरिकदृष्ट्या त्या कमकुवत असतात, पिल्लं त्यांची क्षमता, पिल्लं वाढण्याची क्षमता, पिल्लाचं पोटामध्ये संगोपन होण्याची क्षमता फार कमी असते. त्यामुळे शेळीचं ज्या वेळेस 2 दात वय होईल, असे मोठं स्ट्रक्चर होईल, 2 दात होईल, त्यावेळेस 12 महिने शेळी झाली, असं मोठं स्ट्रक्चर झालं तर तुम्ही शेळी भरायला हरकत नाही.
नाही.
परंतु छोट्या स्ट्रक्चरमध्ये आपण शेळी क्रॉस केली तर हिचं साईजच एवढी, तर हिला पिल्लू किती साईजचं होणार?
बरोबर.
हां, त्यामुळं शक्यतो आपण एक काळजी घेतली पाहिजे की छोट्या स्ट्रक्चरमध्ये शेळी मीटिंग नाही झाली पाहिजे.
ओके. तर आता पावसाळा चालू आहे, तर पावसाळ्याच्या दृष्टीने चाऱ्याचं नियोजन कसं राहिलं पाहिजे शाळेत?
पावसाच्या दृष्टीने लक्षात ठेवा, आता ज्यावेळेस शेळ्या फिरतात त्यावेळेस ओला चारा खातात, त्यावेळेस मावाचे वगैरे प्रकार होतात, त्यामुळे ईटीचा बूस्टर डोस आपण देऊन घेतला पाहिजे.
ओके.
शेळीची अजून सुका चारा दिला पाहिजे, कारण ज्या शेळ्या गाभण असतात त्या ओला चारा खाल्यावर पाणी पिण्याचं प्रमाण खूप कमी होतं. तर त्यावेळेस अशा शेळ्यांना आपण तूर भुसा असेल, हरभरा भुसा असेल, गव्हाचा भुसा असेल, हे थोडा दिला पाहिजे. काय होतं, सुका चाराने ते पाणी पितात, म्हणजे पिल्लांचं संगोपन सुद्धा व्यवस्थितरित्या होतं. असं.
ओके. आता काही शेतकरी नवीन फार्म तयार करतात आहे, तर नवीन शेड बांधणी करताना कोणती कोणती काळजी घ्यायला पाहिजे?
नवीन शेड बांधताना शेतकऱ्यांनी आव्वाचा सहावा खर्च न केला पाहिजे. यूट्यूबचे व्हिडिओ 100% पाहिले पाहिजे, पण त्यातून तुम्हाला तुम्ही मार्मिक आणि व्यवस्थितरित्या जी तुम्हाला माहिती योग्य वाटत तीच घेतली पाहिजे. कारण बरीचशी अशी माहिती असते का ते आव्वा सव्वा दाखवला जातो, 1 कोटी शेड, 2 कोटी शेड, असं काही न करता तुम्ही 2-3 लाख रुपयाचं किंवा 4 लाख रुपयाचं जरी शेड बांधलं, प्रथम प्राधान्य प्राण्यांना द्या, प्राण्यांमध्ये खर्च करा, त्यात इन्व्हेस्टमेंट करा, त्यातून तुम्हाला रिटर्न जास्त भेटणार आहे.
बरोबर.
चेंडू जर आपण एखादा टाकला तो रिटर्न आला पाहिजे. दगडाचा गोळा फेकला तो रिटर्न येणार आहे का? नाही.
नाही.
मग तुम्ही चेंडू फेका, परंतु तो रिटर्न आपल्या हातामध्ये आला पाहिजे. म्हणजे मला हे सांगायचं का तुम्ही एक शेळी घेतली, 2 पिल्लं झाली तर 15-20 हजार रुपयाला ती गेली, तर तुमचा तो चेंडू हातामध्ये रिटर्न आला.
सर, आता चाऱ्याचं त्यांना चारा देताना कशा प्रकारे दिला पाहिजे? चाऱ्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे?
आपण साधारण तूर भुसा सुद्धा एक टाइम देतो, का ते पाणी वगैरे व्यवस्थित ठेवा.
हा.
गव्हाणीची रचना जी अशी व्यवस्थित केली पाहिजे, एक विचारभर आणि 4 बोट जागा आपण सोडली पाहिजे, जेणेकरून त्याचं एका शेळीचं म्हणून आतमध्ये व्यवस्थितरित्या येईल.
ओके.
आखी शेळी आत नाही यावं म्हणून आपण वरती एक 5-6 इंचावर गज मारले पाहिजेत. गव्हाणीचे एका बॅलरचे 2 भाग, म्हणजे 1.5 बॅलरमध्ये गव्हाण आपण 1.5 बॅलरमध्ये साधारण आपली गव्हाण ही झाली पाहिजे.
तयार केली पाहिजे.
अशा स्वरूपाने काय होतं, अशा स्वरूपाने आपण जर कामकाज केलं तर व्यवस्थितरित्या शेळ्या खातात आणि आपली जी चाऱ्याची नासधूस होते ती पण वाचली जाते.
वाचली जाते. सर, आता ही गव्हाण तयार करताना साधारणतः किती खर्च येतो?
एक आपण जर अशी मार्केटला विकत घेतली तर 7-8 हजार रुपयाला गव्हाण बसती, पण आपण स्वतः खर्च केला तर एक बॅलर आपल्याला साधारण किती रुपयाला बसतो, 700-800 रुपयापर्यंत, आणि त्यातला अर्धा म्हणजे एक साधारण 3000 पर्यंत खर्च असतो.
ओके. बरोबर. ओके.
तर वेंडर लावला 1500 त्याची मजुरी होईल, आपल्याला एक 5000 पर्यंत ही गव्हाण तयार होते.
तयार होईल.
पाण्याचं एक नियोजन तुम्हाला दाखवतो.
आणि हे पाहण्यासाठी बघा.
पाण्याचं नियोजन सुद्धा आपण या स्वरूपाचं केलेलं आहे. कॉक वगैरे बसवलेत, ट्रे स्वच्छ, व्यवस्थितरित्या, म्हणजे एकदम परफेक्ट नियोजन केलेलं आहे. पाण्यात सुद्धा जेव्हा लागेल त्यावेळेस ती शेळी पाणी पिऊ शकते.
बरोबर. ओके. आणि सर, आपल्या फार्मवर शेळी पालनाचं प्रशिक्षण पण होत आहे, त्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
सर काय होतं, शेळी पालनाचं प्रशिक्षण मी ठेवायचं कारण असं आहे की बरेचसे तरुण असे आहेत का, थोडक्यात असं होतं, एखादा आपल्याला एखादी एक्झाम द्यायची तर आपल्याला त्याची काही तयारी नाहीये, कसल्याच प्रकारची तयारी नाही, आपण एक्झाम द्यायला गेलो, आपल्याला काही त्याचं आन्सर माहिती आहेत का, उत्तर माहिती आहेत का, नाही.
बरोबर. नाही.
म्हणजे शेळीपालन सुद्धा असंच आहे, आपल्याला कसल्या प्रकारचा अभ्यास नाही आणि आपण डायरेक्ट त्या व्यवसायामध्ये उतरायचं म्हणजे आपण एकदम थोडक्यात एखादी एक्झाम द्यायची आणि नापास होण्यासारखे. त्यामुळे तुम्ही एखाद्या गोष्टीचं अभ्यासपूर्वक कामकाज करा, त्यावेळेसच तुम्ही सक्सेसफुल 100% होणार आहे.
ओके. आता सर, शेवटचा प्रश्न, जे शेतकरी शेळी पालन करतात किंवा नवीन तरुण शेळी पालनाकडे वळतात त्यांना काय आवाहन कराल?
सर, मी तर असं म्हणतो, नोकरी किंवा 10-15 हजाराची कंपनीमध्ये इकडे तिकडे लोक काम करतात, त्यांनी सरळ 5-50 शेळ्या करावा. मी लागेल तेवढा माल शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये पुरवण्याचं काम करणार आहे आणि शिवाय योग्य आणि वाजवी रेटमध्ये करणार आहे. बिटल असतील, उस्मानाबादी असतील, त्यांनी सरळ सरळ आपल्या 5-50 शेळ्या घ्यावा. 5-50 शेळ्या घेतल्या तर तुम्हाला सांगतो, लाख 1.5 लाख रुपये महिना कुठे गेला नाही. व्यवस्थितरित्या संगोपन करा, चांगल्या प्रकारे सोशल मीडियावर त्याचं मार्केट तयार करा, स्वतः विका, स्वतः मालक व्हा. 100% तुम्ही सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. योग्य ते निर्णय योग्य त्या वेळी घ्या. पुढे मागे हिंडून आपला वेळ वायाला न घालवा आणि आपला कामकाजाकडे लक्ष द्या.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.